शशिकांत उर्फ कांतीलाल शंकर गडदरे, वय 48, यांचे दिनांक 6/8/2024 रोजी आकस्मिक निधन झाले. त्यांचे पश्चात 3 मुली, एक मुलगा, एक भाऊ व नातवंडे असा परिवार आहे. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल पैलवान रुपेश शिंदे व परिवार तसेच समस्त ग्रामस्थ, भवानीनगर. रक्षा विसर्जन गुरुवार दिनांक 8/8/2024 रोजी सकाळी 8:30 वाजता भवानीनगर येथे. शोकाकुल शशिकांत उर्फ कांतीलाल शंकर गडदरे, वय 48, यांचे दिनांक 6/8/2024 रोजी आकस्मिक निधन झाले. त्यांचे पश्चात 3 मुली, एक मुलगा, एक भाऊ व नातवंडे असा परिवार आहे. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल रणजित गडदरे, यशवंत गडदरे, दिनकर गडदरे व समस्त ग्रामस्थ, भवानीनगर. रक्षा विसर्जन गुरुवार दिनांक 8/8/2024 रोजी सकाळी 8:30 वाजता भवानीनगर येथे. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा समाजासाठी आरक्षणाच्या मुद्द्यावरून आरपारची लढाई लढणारे मनोज जरांगे पाटील हे उद्या गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी सांगलीत येत आहेत. संपूर्ण जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने मराठा बांधव अगदी घराला कुलूप लावून मनोज जरांगेंना पाठिंबा दर्शवण्यासाठी सांगलीत येत आहे. जरांगे पाटील यांची रॅली व सभा आयोजित केली आहे. मराठा समाजाला मिळत असलेला EWSचा लाभही सरकारने बंद केला आहे. त्यामुळे सगळे सोयरेचा समावेश व्हावा व मराठ्यांना न्याय मिळावा यासाठी मनोज जरांगे पाटील लढत आहेत. राजकीय नेत्यांनी मराठा आरक्षणात फूट पाडल्याचा आरोप होत आहे. marathi नेतेही आंदोलनात सामील होत नाहीत हे दिसत असूनही मराठा समाज हा राजकीय नेत्यांच्या सतरंजा उचलण्यात मग्न आहे. इतर समाजाचे नेते समाजासहित त्यांच्या मागण्या मान्य होण्यासाठी सरकारविरुद्ध लढत आहेत. प्रसंगी मनोज जरांगेंनाही विरोध करीत आहे. असे असताना मराठा समाजात मात्र फूट पाडण्याचे काम राजकीय नेत्यांनी केल्याची चर्चाही होत आहे. तरी घरातील मुलाबाळांसहित प्रत्येकाने उद्या Sangli गाठा व मनोज जरांगेंना पाठिंबा द्या असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते शंकरनाना मोहिते व सहकाऱ्यांनी केले आहे. त्यामुळे उद्या जिल्ह्यातील सर्व मराठे घरादारांना कुलूप लावून रॅलीत सहभागी होणार आहेत. सरकारी नोकरीसह अनेक गोष्टींमध्ये मराठ्यांवर प्रचंड अन्याय होत आहे. जास्ती गुण मिळवूनही आरक्षण नसल्याने इतर समाजाचा तरुण नोकरीमध्ये जातो आणि मराठा समाजाला मागे राहावे लागते. हे कुठंवर चालणार? तरी मराठा समाजाच्या भविष्यासाठी प्रत्येकाने उद्या होणाऱ्या मोर्चाला पूर्ण ताकदीने प्रचंड संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केल्याने गावागावातून मराठा तरुणांनी Sangli गाठण्यासाठी आत्तापासूनच तयारी केल्याचे समजते. उद्या होणारी गर्दी पाहून सोलापूर जिल्ह्याप्रमाणे Sangli जिल्ह्यातही शाळांना सुट्टी द्यावी अशी मागणी शंकरनाना मोहिते व कार्यकर्त्यांनी केली आहे. वापरा आणि सोडून द्या, तुम्ही फक्त सतरंजा उचला, ही रणनीती बदलायची असेल तर प्रत्येक मराठा उद्या Sangli गाठणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.